दिवाळीच्या दिवसची ही पहाट तुमच्या आयुष्यात सुख भरभराटीने घेऊन येऊ. हॅपी दिवाळी. तुम्हा सर्वांना सुखमय आनंदात जाओ. सकाळी आमच्या बाजूलाच मंदिर असल्यामुळे कार्तिक महिन्यात तिथे काकडा चालू असतो, तिथे भजनाचा तो आवाज आहे. रामकृष्ण हरी मंडळी, कशा आहात? मजेत ना? अशाच मजेत, आनंदित आणि उत्साहित राहा. दिवाळीच्या दिवशी गार्डनमध्ये फुलं तोडायला लागली आणि गुलाबी फूल देवीसाठी उगवलं. मन प्रसन्न वाटलं. सुंदर अशा नवीन पहाट आणि त्यानंतर सकाळी लवकरच उठून कामं आवरली. अंगणात झाडून सळाशी फोडून रांगोळी काढली. उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि गार्डनमध्ये फुलं तोडायला गेलो. इतके सर्व फुलं निघाली. नागवेलीच्या झाडाचा वेल खूप मोठा झाला आहे, त्यामुळे घरच्याच नागवेलीच्या झाडाचे पानं मंगल कलशाला तोडून आणले आणि पूजेलासुद्धा संध्याकाळी लागणार होते, त्यामुळे पुष्कळसे पानं निघाले. दिवाळी म्हटलं की कामाची आवराआवर चालूच राहतं. गार्डनमध्ये खूप सारे फुलं निघाले, गुलाबी, पांढरे, जास्वंद. आणि हे बघा, त्या नागवेलीच्या झाडाचे पानं घरचेच खूप सारे निघाले आणि आंब्याच्या पानाचं एक झाड लावलेलं आहे, त्याचेसुद्धा पानं निघाले. ज्या दिवशी व्हिडिओ टाकला त्या वस्त्र आज घातले. कृष्णाला हा वस्त्र घातले. कशा दिसते ते नक्की सांगा कमेंट करून. पूर्ण देवांना दिवाळीच्या दिवशी उटण्याने अभ्यंग स्नान करून नवीन वस्त्र घालून दिले. देवीलासुद्धा नवीन वस्त्र. आणि हा ड्रेस कृष्णाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण देव क्लीन करून घेतले. दिवाळीच्या धनतेरसच्या दिवशी क्लीन करून घेतले होते, तरीसुद्धा पुन्हा दिवाळीच्या दिवशी उटण्याने आंघोळ करून देव क्लीन करून घेतले आणि नवीन वस्त्र घातले. मंगल कलश भरून घेतला. नागवेलीची पानं घरचेच असल्यामुळे छान हिरवागार मंगल कलश, मोठे मोठे पानं निघाले होते आणि पूजेलासुद्धा खूप सारे पानं निघाले. गजानन महाराजांना सुद्धा नवीन वस्त्र घेतलं आणि त्यांना जागेवर आसन दिले. पूर्ण देवपूजा झाली. ही बघा माझी सुंदरशी देवपूजा, फुलांना सजवली. आणि मला फुलांना देवपाट सजवणे खूप आवडते. मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते.
आणि अमावस्या असल्यामुळे आपलं घर पुसताना, लादी पुसताना त्यामध्ये थोडं गोमूत्र आणि भीमसेन कापूर आपल्या पाण्यात टाका, फरशी पुसाच्या पाण्यात टाकावे आणि त्याने पूर्ण लादी क्लीन करून घ्यावी. घरात पॉझिटिव्हिटी राहते. आणि मैत्रिणींनो, त्यात अमावस्या आणि दीपावली आपल्या लक्ष्मी हळद हे शुभ असते. सायंटिस्ट कारणसुद्धा आहे आणि तसेसुद्धा हळद आहे निगेटिव्हिटी दूर करण्यात मदत करते. संध्याकाळी 5 वाजता रांगोळी काढली. रांगोळी कशी वाटली मैत्रिणींनो नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे असे गोधन थापतात आणि गाई घालते त्या दिवशी त्याचे पांडव करतात. गोपद्म रांगोळीसुद्धा काढून घेतली आणि थोडे देवपूजा केली आणि फटाके फोडले. असा सुंदर असा दिवस मैत्रिणींनो लक्ष्मीपूजनचा गेलेला आहे. आणि छोटीशी देवपूजेची क्लिप नैवेद्य नंतर दाखवून दिले आणि थोडं सजावट केली. कशी वाटली लक्ष्मीपूजन नक्की कमेंट करून सांगा. आणि हो ताईंनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा. पूजन असल्यामुळे या दिवशी लक्ष्मीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. लक्ष्मी पूर्ण लक्ष्मी महाराष्ट्रात लक्ष्मीपूजन साजरी केली जाते पूर्ण घरोघरी. तर या दिवशी लक्ष्मीवर कुंकुमार्चन हे खूप अत्यंत प्रभावी ही सेवा आहे. आणि कुबेर पोटलीसुद्धा ह्या दिवशी भरत असते. ती कशी भरायची मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. कशी वाटली माझा ब्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप सारे धन्यवाद.